Khabar 24 तास लोकसभा ब्रेकिंग 2019. लोकसभा निवडणूक 2019 काँग्रेसच्या उमेदवारांची यादी जाहीर. भिवंडी लोकसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाची उमेदवारी जाहीर. बहुप्रतीक्षित असलेल्या काँग्रेसच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब. माजी खासदार सुरेशजी टावरे यांना काँग्रेसची भिवंडी लोकसभा उमेदवारी जाहीर. भिवंडी लोकसभा तिकीट मिळवण्यासाठी झाली होती चुरस. सुरेश टावरे, विश्वनाथ पाटील, बाळ्यामामा काँग्रेसच्या उमेदवारीसाठी केले होते प्रयत्न. अखेर सुरेश टावरे यांना भिवंडी लोकसभा उमेदवारी जाहीर. आगामी काळात भिवंडी लोकसभा निवडणूक होणार चुरशीची.